सध्या ड्रोनच्या घिरट्या रात्रीच्या वाढलेल्या आहेत, लोकांमध्ये गैरसमज होतोय. नेमकं ड्रोन काय आहेत आणि पोलिसांच्या पद्धतीने जर त्यांना निरोप आला किंवा फोन आला कोणाचा तर ते तातडीने घटनास्थळी जाऊन त्याची शहानिशा करण्याचा प्रयत्न करतात. गेल्या 15 दिवसापासून ड्रोनच्या घिरट्या रात्रीच्या वेळेस वाढल्यात आणि 2-2 3-3 ड्रोन म्हणजे आंबेगाव तालुका असेल, खेड असेल, शिरूर असेल किंवा इतर भागातही फिरतात. तर नेमकं ड्रोन काय आहे, नेमकं कशासाठी फिरतात किंवा काय, याबाबत मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्याकडून आपण नेमकं काय प्रकार आहे किंवा त्यांनी काही समजा वरिष्ठांना पत्रव्यवहार केला किंवा काय याची माहिती घेऊया. सर, नेमकं ड्रोन कशामुळे, कशासाठी फिरतात किंवा काय लोकांच्या चर्चा आहे किंवा काय अफवा आहे त्याबाबत ते तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता?
सध्या गेल्या 4-5 दिवसापासून मंचर पोलीस स्टेशन हद्दीत आंबेगाव तालुक्यामध्ये ड्रोनची घिरट्या घालत आहेत. असं फोन आल्यानंतर आपण रात्री 11:30च्या नंतर ते चालू होत आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी असं ड्रोनचे फिरण्याबाबतच्या हे आहे. जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर रेडियसमध्ये हे ड्रोन फिरलेले दिसत आहेत. त्याबरोबर आपण जिथून फोन येत आहेत त्या भागात लगेच आपण इथून एक पोलीस स्टेशनचे एक 4 टीम केलेले आहेत मोटरसायकलवरच्या. रात्रीचं जिथं जिथं फोन येतील तसं आपण त्यांना त्या फोनला रिस्पॉन्स देऊन त्या ठिकाणी जात आहेत. तोपर्यंत तो ड्रोन कुठेतरी दुसऱ्या दुसऱ्या बाजूला गेलेला दिसत आहे. त्यामुळं त्या ड्रोनची का फिरतायत याबाबतचा अद्यापर्यंत काही तपास लागलेला, स्पष्टीकरण झालेलं नाही. परंतु हे ड्रोन असे फिरतायत त्याबाबत आपण सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट, परत आर्कॉलॉजी डिपार्टमेंट ह्या डिपार्टमेंटकडे पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याकडूनही आणखीन काही स्पष्टीकरण आलेलं नाही. परंतु जे लोकांच्या मनात जी भीती आहे की हे चोरीसाठी फिरतायत किंवा टेहळणी करण्यासाठी फिरतायत, अशा कुठल्याही प्रकारचं चोरी ड्रोन जिथं फिरलेले आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चोरी झाली अशी कुठली घटना रेकॉर्ड झालेली नाही. परंतु लोकांच्या मनात एक थोडी भीती आहे आणि ती आपण तिथं जाऊन त्यांना समजून सांगत आहोत. अशा प्रकारची चोरी वगैरे तर काही झालेलं नाही आणि तशी होऊ नये म्हणून आपली गस्तही चालू आहे. जिथं जिथं कुठं हे असेल तिथं भिण्याचं काही कारण नाही, परंतु ते का झालेलं आहे हे परफेक्ट माहिती मिळाल्याशिवाय आपल्याला त्याच्यातून पुढे जाता येणार नाही. त्यामुळे आपण वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटशी संपर्क केलेला आहे. माननीय जिल्ह्याचे SP साहेब हे त्यात लक्ष घालून आहेत. जिल्हाधिकारी साहेब त्यामध्ये लक्ष घालून आहेत. त्याचबरोबर आता हे ड्रोन फिरलेले आंबेगाव तालुका, त्याचबरोबर शिरूर, खेड, मंचर, इंदापूर ह्या भागातही ते फिरतायत. त्यामुळं त्याच्यात जास्तीत जास्त सर्व जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर बाकीचे सर्व डिपार्टमेंट ह्याच्याशी हे करत आहेत. जर कुठं काही असं आढळून आल्यास पब्लिक किंवा जनता यांनी पोलिसांशी ज्या ज्यावेळेस संपर्क केला जाईल त्या त्यावेळेस सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्याचबरोबर माननीय SDPO sir हे त्या त्या भागात योग्य ती काळजी घेत आहेत. आणि त्यातून जर ते ड्रोन का फिरतायत आणि कोण फिरवत आहे ह्याची माहिती मिळाल्यानंतर आपण त्या ह्याच्याशी हे होईल. परंतु चोरीसाठी फिरतायत किंवा हे अशी जी अफवा आहे, ह्या सर्व अफवा आहेत. आता सध्या तरी जिल्ह्यात ड्रोन फिरतोय म्हणून त्या भागात चोरी झाली अशी कुठलीही अद्यापर्यंत घटना झालेली नाही. त्यामुळं लोकांनी घाबरून जाऊ नये.
घाबरून जाऊ नये.
जास्तीत जास्त माहिती शेअर करावी, त्याचे काही व्हिडिओ चित्रण करता येत असेल तर ते करावे आणि ते पाठवावे, ते जेणेकरून आपल्याला त्यात काही पुढे जाता येईल. तर त्या पद्धतीनं आपण सर्व करू.
सध्या सोशल मीडियावर सर चोरटे पकडल्यात, ड्रोन गाड्या घेऊन मोटरा घेऊन फिरतात अशी जी चर्चा आहे. काही व्हिडिओ लोकांनी टाकलेले आहेत, जुने व्हिडिओ आहेत बहुतेक ते कधीतरी. त्यामुळे काय होतं, ते सोशल मीडियावर चुकीचा मेसेज जातोय आणि लोकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरतं. याबाबत तुम्ही जनजागृती म्हणून लोकांना काय आवाहन करू शकता सर?
आत्तापर्यंत त्या ड्रोन फिरतायत त्या कुठंही चोरी झाली असं कुठंही त्या भागात चोरी झाली असं कुठंही रेकॉर्ड नाही. त्यामुळं लोकांनी अफवेवर जास्त विश्वास ठेवू नये.
विश्वास ठेवू
जिथं जिथं काही हे आहेत तिथं आपले सर्व ठिकाणचे पोलीस सतर्क आहेत.
सतर्क.
पोलिसांना मदत करून पोलिसांना माहिती द्यावी. आपण त्या त्या ठिकाणी हे करून ज्यावेळेस ते ड्रोनचं काही हे झालं तर ते आपल्याला लगेच माहिती देता येईल आणि पब्लिश केलं जाईल.
दिलं पब्लिश केलं जातं
परंतु आत्तापर्यंत असं ठोस असं सांगण्यासारखं पोलिसांकडेही हे आलेलं नाही आणि पब्लिककडून जेवढी माहिती मिळते त्याची आपण नेहमी वर्कआउट करतोय.
आलेलं. तर एकंदर सर, ड्रोन फिरतायत हे मान्य आहे किंवा तुम्ही पाहताय, आम्ही पाहतोय, परंतु त्याच्यावर ठोस कारवाई होत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. परंतु याबाबत आपण पत्रव्यवहार केलेला आहे वरिष्ठांना आणि त्यानुसार योग्य ती कारवाई होईल. परंतु सोशल मीडियावर कुणी चुकीचं टाकू नये याबाबत काय आवाहन करू शकता? जर चुकीचं टाकलं किंवा काय अफवा असेल तर त्यावर काही कारवाई करू शकता सर?
नाही, पोलीस काही कारवाई करत नाहीत असं काही होत नाही, परंतु ती कारवाई ठोस म्हणजे त्या निर्णयाला आलेलं नसल्यामुळं पोलिसांनी कारवाई केली नाही असं वाटतंय. ज्यावेळेस कारवाईत काही ठोस तथ्य आढळेल त्यावेळेस आपण जनतेसमोर ठेवू.
तर तथ्य आढळलं.
तर पोलीस कारवाई करत नाहीत असे किंवा जे सोशल मीडियावर अफवा, चुकीचा संदेश जातोय तो खरोखर चुकीचा आहे.
चुकीचा कारवाई.
पोलीस त्रास घेत आहेत, कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत, त्या ठोस निर्णयाला अद्यापर्यंत आलेले नाही, त्यामुळे आपल्याला त्याच्याविषयी काय माहिती देता येईल.
सर, मग जो मगाशी मी प्रश्न केला थोडा अनुत्तरी राहतोय. काय झालंय, सोशल मीडियावर काही चुकीचं लोक टाकतात, मी पाहिले काही व्हिडिओ फिरतात का मारहाण करतात चोरटे किंवा चोरट्यांना पकडले, तर असं सोशल मीडियावर जर चुकीचं कोणी टाकणार असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, काय मत आहे तुमचं?
सोशल मीडियावर चुकीची माहिती कोणीही प्रसारित करू नये, जेणेकरून लोकांच्या घबराटीत वाढ होईल.
वाढ होईल.
जर काही असेल तर खात्री करावी, कुठल्याही प्रकारचे चोर हे म्हणजे ड्रोनच्या याने चोरी केली असे पकडलेली जिल्ह्यात आणखी तरी कुठं रेकॉर्ड नाही.
नाही. नाही.
त्यामुळं सोशल मीडियावर असं चुकीचा संदेश कोणी देऊ नये. जर कोणी देत असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
एकंदर जे मंचर पोलीस ठाण्याचे PI आहेत अरुण फुगे यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे का ड्रोनबाबत वरिष्ठांशी पत्रव्यवहार झाला आहे, आवश्यक ती कार्यवाही केली जाईल किंवा जर कोणी सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवून घबराटीचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. फक्त नागरिकांनी घाबरू नये आणि ड्रोनमुळे चोऱ्या झाल्या नाहीत असा सरांनी दावा केला आहे. त्यामुळे नागरिकांनी परस्पर अफवा करू नये किंवा परस्पर काहीतरी सोशल मीडियावर टाकू नये असे आवाहन त्यांनी केलेलं आहे. फक्त ड्रोन फिरताय तर समजा काही वाटलं तर नागरिकांनी मंचर पोलीस स्टेशन किंवा आपल्या जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असं सांगितलंय. परंतु त्यामध्ये अफवा वाढ होईल किंवा लोकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण करणाऱ्यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील असा इशारा त्यांनी दिला आहे. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष.